तुमच्या घरातली स्त्री तुमची देवता आहे. पत्नी जरी असली तरी पत्नीला आयुष्यात कधी दुखवू नका, आयुष्यात कधी दुखवू नका. तुम्ही मनानं एक दिवस का होईना पत्नीला, एक दिवस का होईना पत्नीला तिची आवडती साडी घेऊन जा, मनानं घेऊन जा. असं कधी होतं का हो? तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला मनानं साडी आणली, तुमच्या आवडती आणली, असं कधी होतं का? कवाच नाही. असं कधी म्हणतो का नवरा? असं कधी म्हणतो का? असं कधी म्हणतो का, तू खूप थकली असशील, हं? तू आज माझ्या आधी जेवण कर बरं, मी वाढतो तुला. कधी म्हणतो का? ती लक्ष्मी आहे ना. ऐका, काय म्हणले? आज भांडण लावूनच जायचंय. हा, घरी गेल्या गेल्या ह्या म्हणल्या पाहिजे, महाराज काय म्हणलेत बघा. आणि आणखीन एक गोष्ट, आपल्या बाजू, आता तुमची बाजू सांभाळतो. नवऱ्यानं साडी आपण कधी घेतच नाही, पण नवऱ्यानं जर साडी घेतली आणि घरी जाऊन बायकोला दाखवली तर कवाच बायको साडी आवडली म्हणून म्हणत हा. तुम्ही कसली घ्या, हजाराची घ्या, तिकडे लाखाची घ्या, आणि तिला म्हणा कलर कसा वाटला, हा तुम्हाला साडीतलं काय कळत आहे, नुसते कपडे बदलितात तुम्ही, तुम्हाला ना रंगाची पारखच नाही झाला, ह्याचा बेरंग झाला. कधीतरी पत्नीनं पतीची स्तुती करा ना. तुमचं घर स्वर्ग आहे हो, तुमचं घर स्वर्ग आहे, त्याला स्वर्गासारखं ठेवा. आणि लेकरा जे जाता जाता विनंती आहेत मला, प्रबोधनच खरं महत्वाचं आहे. घर स्वर्ग बनवा, घर नरक बनवू नका. तुम्ही बोललेले पाहून पोरग तसं बोलतं. ए माय, तंबाखू खायला कोण शिकवतं? बोला, तंबाखू खायला कोण शिकवतं? बाप. पोरा देखत खातो. बिडी वाढायला कोण शिकवतो? आई का बाप? बाप. तंबाखू खायला कोण शिकवतो? आई का बाप? बाप. गुटखा खायला कोण शिकवतो? आई का बाप? बाप. नालायक कोण? आई का बाप? बाप. त्याच्या देखत नका ना पुढे खाऊ, तुमचा जन्म गेला पुढे खाण्यात. आणि त्याला म्हणा बरं तुम्ही, बाळा पुडी खाऊ नको, हं आत्ताच खाल्ली तुम्ही. एक पोरगा असं पाचवीच्या वर्गाचं पोरगा असं तंबाखू खात होतो माझ्या पुढं असं, आणि त्याला दुसरं पोरग म्हणलं, अय अय ते नायकवडे सर आले तेव्हा. आणि ते म्हणला, येऊ दे, मी माझ्या बापाला भेट नाही. म्हणला, नायकवडे सरला कोण भेटतो?
मी गेलो त्याच्याजवळ, म्हणलं मला नको भिवू, पण कशाला खातोस तंबाखू? अहो म्हणला सर मी माझ्या बापाला भेट नाही, तुम्ही काय सांगायला. आणि योगायोग खरंच त्याचा बाप आला. त्यानं तशीच तंबाखू घेतली, अशी मागं लपवली. मी म्हणलं म्हणलास ना बापाला भेट नाही, का म्हणून भ्यायलास? ते म्हणलं भेट नाही, हे ह्याच्यातले अर्धी मागत आहेत म्हणून लपवली. त्याच्या देखत नका खाऊ. दारू पिणाऱ्यानं काय सांगावं सरपंच? दारू पिणाऱ्यानं काय सांगावं? बाळा पिऊ नको, दारू वाईट आहे. आम्ही जर बोललोत ना, मला दारुड्याचे लय फोन येतात बरं का, कारण ते दारू बोलतो ना मी, आणि ते फोन करून काय बोलते माहिती का? महाराज तुमची क्लिप पाहिली. म्हणून काय पाहिली? ते दारू बोललात ना तुम्ही, ते पिऊनच करते बरं का फोन. मी म्हणलो हां, तुम्हाला काय माहिती ह्याच्यातला आनंद होते बघा. आई कित्येकाचे संसार मी उद्ध्वस्त झालेले पाहिले दारून. माय ए कित्येकाचे संसार उघड्यावर आलेत रे. माझ्या राजाला सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं. त्यांच्या या शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्ही लेकरावर संस्कार करा आज बाळा. अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, अख्खं आयुष्य अनेकांचं. पोरी उघड्यावर आल्यात. दारुड्याचं लेकरू काय म्हणतं माहिती काय? मला आई आवडते, बाबा नाहीत आवडत. काय म्हणतं माहिती का दारुड्याचं लेकरू? मला आई आवडते, बाबा नाहीत आवडत. त्याला विचारलं का रे? आमचे बाबा दारू पिऊन आईला मारतेत. अरे काय वाईट वाटतं त्या बापाचं ज्याच्या पोरीचा संसार दारूमुळे उद्ध्वस्त झालाय. दारूची जाहिरात, जंगली रमीची जाहिरात टीव्हीवर येते आणि लोक कोट्यावधी पैसे कमवून बसले ते. आणि आम्ही किती प्रबोधन केले त्याचा उपयोग होत नाही. आणि प्रबोधन करणाऱ्याला लोक नावं ठेवतील. प्रबोधन करणाऱ्याला त्यांनी फुकटच येऊन करावं असं वाटतं लोकांना. बिघडवणारे लोक लखपती झाले, घडवणारे लोक लखपती नाही झाले रे. घडवणारे लोक लखपती नाही झाले, बिघडवणारे लखपती झाले.
म्हणून सरते शेवटी शिवजयंती जवळ आली आहे. मला शिवजयंतीच्या काही 2 मिनिटात सूचना देतो. 19 फेब्रुवारी जवळ आली आहे. 19 फेब्रुवारीना <clears throat> एक शिवचरित्र लेकराला वाचायला देऊन साजरी करा. प्रत्येकाच्या घरात हे शिवचरित्र असलं पाहिजे. शिवचरित्रातून शिका यशाचा कानमंत्र हे पुस्तक छोटं, मुद्दामच छोटं केले मी. एक पुस्तक लेकराला द्या आणि त्याला ते पुस्तक वाचायला लावा. अवांतर वाचलं पाहिजे लेकराने, अवांतर म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त इतर सुद्धा वाचलं पाहिजे. वाचाल तर वाचाल, वाचाल तर टिकाल, अथवा या आजच्या जगात बेभाव विकाल. वाचन केलं पाहिजे. शिकल्याशिवाय काय खरं नाही माय. संत भगवान बाबा सांगायचे, वावर विका पण शिका, वावर विका पण शिका. तुम्ही शिकलात तर खरं आहे. येणारी शिवजयंतीच्या काही सूचना, प्रत्येकाच्या दारापुढे रांगोळ असली पाहिजे. शिवजयंतीच्या दिवशी 19 फेब्रुवारीच्या दिवशी, 19 फेब्रुवारीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरापुढं रांगोळ असलीच पाहिजे. प्रत्येकाच्या घरावर भगवा झेंडा असलाच पाहिजे. 19 फेब्रुवारीच्या दिवशी संध्याकाळी प्रत्येकाच्या घरावर पंती असलीच पाहिजे. आणि मोठ्या धुमधडाक्यात माझ्या राजाची जयंती सण म्हणून साजरी करायची. सण.
हो वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
शाबाश.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.